हा चुकतोय.
मी चाळ, तुमच्या आठवणीतली चाळ. आठवत गेलो ना तर त्या जुन्या आठवणी ताज्या होतात. कदाचित तुम्हाला मागील बारा वर्षात माझा विसर पडला असेल. याच चाळीत तुमचा जन्म झाला, इथेच तुम्ही लहानपणाचे मोठे झालात, अगदी काळानुसार अग्रेसर झालात. परंतु मी अजून तिथेच तुमची वाट पाहते. तुम्ही कितीही मोठे झालात तरी आपल्या या बालपणाच्या चाळीला विसरू नका. मला माहिती आहे की तुमच्या आठवणीतली मी कधी आठवण येईल की नाही, परंतु माझ्या आठवणीत तुम्ही नेहमी असणार. अशा या प्रसंगावर चार अंकी नाटक सादर करीत आहोत. नाटकाचे नाव आठवणीतली चाळ. यामध्ये तुम्हाला जोशाच्या प्रमुख भूमिकेत दिसतील ते प्रथमेश चव्हाण, सूर्याच्या भूमिकेत संदीप लोखंडे, तसेच बॅटरीच्या भूमिकेत प्रेम गोरिवले आणि फावड्याची भूमिका साकारणार आहेत ते साहिल लांजेकर. तर प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला योग्य ते सहकार्य करावे. धन्यवाद. चालेल, गणपती बाप्पा.
अरे जोश्या, ए जोश्या, काय बोलतो, कसं आहे? आणि होतास तरी कुठे?
मी मस्त, मी मस्त. तुम्ही कसे आहात?
मी मी मजेत.
हा, कसला म्हणजे? अरे जोश्या, हा अजून पण तिचीच वाट बघतोय.
तिची
अरे ती रे केवढा
केवढा
हा चुकतोय.
केवढा केवढा म्हणजे आपलं पवित्र प्रेम आहे. ती सह्याद्रीच्या पर्वतावर उभी आहे ना, आपण खाली बसून वाट बघतोय.
तुम्ही माझ्या इथे.
तुझा रे
ही उड्या हा आपला बॅटरी ना.
ए, तो बॅटरी बोल नको त्याला, तो तर सायनिस्ट आहे.
अरे सायन्टिस्ट नसतं रे ते, सायंटिस्ट असतं, सायंटिस्ट.
हा हा, चल चल, that is that.
Battery, A battery.
Purushottam, अरे पुरुषोत्तम,
अरे जोशा, कसा आहे?
मी मस्त, तू कसा आहे?
अरे मी पण एकदम फॅन्टास्टिक. आणि कोणतरी बॅटरी बोलत होता ना?
अरे ते आपले
अरे तू अजून पण यांच्याच नादी लागतो?
त्याला समजव हा.
आवडेल मला, आवडेल का?
हा?
ए ए गप बस. तुला कळतं का कोणाशी बोलतोय ते तू? अरे मी पण कोणाला स्पष्टीकरण देतोय ज्याला सायनिस्ट आणि सायंटिस्ट मधला फरक कळत नाही. अरे मला तुला काय समजवण्यात अर्थच नाही. तुम्ही अजून पण तिकडचेच ना रे, झोपडपट्टी मधले, आणि कधी तुम्ही बाहेर येणारच नाही.
काय काय बोलला? झोपडपट्टी? अरे तू पण त्या झोपडपट्टी बदला रे. कसला एवढा माज, हे सूट बूट, हा मोबाईल. अरे विसरलास का ती चाळ? तुला आठवत नसेल तर चल, तुला आठवत होती आठवणीची चाळ.
क्षणात येते सरसर फिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. दोन दिवसापूर्वीच मे महिन्याची सुट्टी लागली. आम्ही सगळे इथेच आपल्या बॅटरीच्या घरी जमतो. हा हा आम्ही सगळे म्हणजे मी, सूर्या, चित्रे आणि फावड्या. दोन वाजले, सूर्या बहुतेक एवढा येतच असेल.
अरे येतात तसं नाही. अरे आपण अरे आवडत आला.
नाही, तो बसला असाल भाजीच्या दुकानात.
हा, त्याला दुसरं काय येतंय?
मग
दोन रुपये मिरची, एक रुपये कोथिंबीर.
हो.
बॅटरी आला. ए बॅटरी काय करते रे?
अरे बाबा, तो दोन्ही बाजूने पेटणारी बॅटरी बनवतोय म्हणे.
दोन्ही बाजूने
हो, बटन पुढे सरकवलं की पुढच्या बाजूने आणि मागे सरकवलं की मागच्या बाजूने.
बटन मध्ये ठेवलं तर. ए बॅटरी, ए बॅटरी, काय करंट बिरंट लागतो का नाही? कशा लागेल तू ये, ये लावतोय.
ए सूर्या,
अरे सूर्या, आज वाटेत परांजपे दिसल्या होत्या.
काय सांगतो?
खरं?
ए एकट्याच होत्या?
हा मग एकट्याच होत्या.
चल.
अरे खरे रे बाबा, एकट्याच होत्या.
अरे एकटी नसणार ती, आता झेंडा असेल ना माग पुढं.
मग अरे बाबा नाही रे, एकटीच होती.
हा बरं ते जाऊ दे. सिवलेस आहे काय?
अरे नाही ना, सिवलेसच नाही.
मग काय माझ्या
अरे सूर्या, ते जाऊ दे, मी काय म्हणतो, आव्हान करायचे तीन पुस्तके आणले.
काय सांगतो?
ए ए थांब, कोण काय बोलणार नाही. हा काय बोलला? हा काय बोलला? कोण बोलणार नाही. हा काय बोलला?
अरे बाबा, तू तुझं पाठ करून येत जाणार रे बाबा, तुझं पाठ करून ये ना.
ए
काय काय
तिकडं तिकडं
धर पहिल्यापासून मार.
हे सूर्या, हे जोश्या, बॅटरीचा बाप आला वाटतं.
बॅटरी, ए बॅटरी, अरे उठ, तुझा बाप आला. ए बाई, ए इथे का बसलाय?
काय नाही
कोण काय बोलला काय?
नाही रे,
शिरोडकर, शिरोडकर सोबत भांडण झाले ना?
नाही रे,
वाटलंच होतं मला. अरे भाई तुला आत्ताच सांगतोय, तिला राग सोड. आता ती गेली ना शंभर बोरी उभ्या करेल.
प्रॉब्लेम तिचा नाही यार सूर्या. अरे हा एकच दिवस, मला असं कळलंय आपली चाळ तुटणार आहे.
म्हणजे आपण या दहा बाय दहाच्या खोलीवरून डायरेक्ट बिल्डिंग मध्ये जाणार, पण ती चाळीसारखी माझ्या बिल्डिंग मध्ये नाही येणार रे.
हो ना. अरे आपण इकडेच खेळायचो, इकडेच राहायचो आणि हनुमान जयंती किती उत्साहाने साजरी करायचो रे. पण पण बिल्डिंग मध्ये तशी मजा येईल काय रे?
म्हणजे सगळे वेगवेगळे जाणार? चाळीतली मजा गेली म्हणजे बिल्डिंग मधली. आणि मी जे ऐकलेलं ते खरं आहे का? बिल्डिंग मधल्या लोकांचे दरवाजे बंद असतात आणि चाळीतली उघडी. तिथं कुणाच्या घरात काय शिस्त आहे आणि कुणाच्या घरात काय भांडणं चालले हे कळायचे. हे आता बंद झालं.
अरे मला असं वाटत नाही आता, आता असं मला वाटत नाही की जसं चाळीचे सण आपण करत होतो तिथे असे होतील म्हणून. जाऊ दे, हा शेवटचा दिवस. मी तर माझी चावी चालू आहे कदम भाऊजींकडे जमा करायला.
पुरुषोत्तम, आठवली का रे चाळ? आठवलं का ते दिवस? का परत दाखवू?
हो, आठवले ते दिवस, आठवली ती आपल्या आठवणीतली चाळ. अरे आज तुमच्या मला तुमच्यामुळे मला माझं बालपण कळालं. अरे काय मजा करायचो आपण, किती एकत्र फिरत होतो आणि सर्व सण एकजुटीने साजरे करत होतो. पण आज आज मी तुम्हाला वचन देतो की जसे आपण चाळीमध्ये सर्व सण साजरे करू ना, तसे सण आपण या बिल्डिंग मध्ये पण साजरे करू.
येणारे सर्व सण आपण या बिल्डिंग मध्ये साजरे करू. हनुमान जयंती तर हनुमान जयंती, गरबा तर गरबा, सर्वच.
विषयाचं गांभीर्य समजा. आपण आपण गेली बारा वर्ष आपण गेली बारा वर्ष इकडे तिकडे राहतोय. शेवटी आपल्याला आपली स्वप्नाची बिल्डिंग मिळाली. परंतु मला हे एवढंच म्हणायचं आहे की आज आज आपण जसं चाळीत राहत होतो त्यावेळेला जसे आपण आपल्या घराचं आपलं घर समजून असं आपण साफसफाई ठेवत होतो, यापुढे सुद्धा हे सुद्धा आपलंच घर आहे समजून आपण आपल्या आजूबाजूला साफसफाई ठेवू अशी मी आपल्याकडे अपेक्षा करतो आणि असं असंच तुमच्याकडनं हे मी मागून घेतो. धन्यवाद.